नमस्कार मित्रांनो, आफ्टर मॅरेज एक प्रेमकथा भाग पंच्याण्णव मध्ये आपण पाहणार आहे.
आज देवाने माझी प्रार्थना ऐकली. मी दिल्लीला जाण्याच्या आधीच याचं काम तमाम करून जातो. त्याने काच बंद करून दोन्हीही दरवाजे लॉक करून बाह्या पाठीमागून दुमडून खाली उतरला. तसा प्रेम आणि प्रवीण समोरासमोर आले. सरदेशमुख साहेब, तुमची तर मज्जा आहे राव. घरी एक बायको आणि बाहेर तर मज्जा करायला एक बायको. लग्नाची कोणती ही का? तो पुढे काय बोलणार तेवढ्यात त्याच्या तोंडावर जोरदार पंच मारला. प्रेम त्याच्या त्या पालतू साथीदारांच्या जीवावर उड्या मारत होता. त्याला काही कळायच्या आत पुन्हा एक थोबाडावर पंच पडला. खूप त्रास दिलास, पण आता तुला सोडणार नाही. प्रवीणचे डोळे रागाने लालबुंद झाले होते. त्याने त्याच्या थोबाडावर अजून एक पंच मारला तसं त्याच्या तोंडातून रक्त बाहेर आलं. प्रवीण त्याच्या आत्ताच्या बोलण्याने प्रचंड चिडला होता. तुला फक्त तोंड चालवता येतं ना साल्या, आता तुला जिवंत सोडणार नसतो मी. आता बोल, बोल ना. प्रवीण त्याचा गळा पकडून धारदार नजरेने त्याच्याकडे पाहत ओरडून म्हणाला. तेवढ्यात त्याच्या मित्राने पुढे येऊन प्रवीणला पंच मारला. तसं त्याने दुसऱ्या हाताने त्याच्या पोटाला मुक्का मारला. पुन्हा दुसऱ्या पुढे आला. प्रवीण आता रागाने लाल झाला. त्याने माघारी वळून एकाला पंच मारून त्या दोघांचे चांगलेच फोडून काढले. ते दोघे पण विरळत पडले. आता तो पुन्हा प्रेमकडे वळला. एका हाताने त्याचा गळा पकडून दुसऱ्या हाताने त्याच्या पोटात पंच मारायला सुरुवात केली. हे पाहून भावेश पुढे आला. प्रवीणने दुसऱ्या हाताने भावेशच्या तोंडावर एक जोरदार पंच मारला. योगिताही श्वास रोखून तो समोरचा थरार पाहत होती. प्रवीण प्रेमला तुडवत होता ते पाहून ती सुखावली. पण दुसऱ्याच क्षणाला तिच्या मनात विचार आला, रागाच्या भरात प्रवीणच्या हातून काहीतरी विपरीत घडू नये असं तिला वाटत होतं. त्याने कार लॉक केल्यामुळे तिला बाहेर पण पडता येत नव्हतं. तिने पटकन पोलीस स्टेशनला फोन लावला. तेवढ्यात दुसरे दोघे पुढे आले. त्याने एका हाताने प्रेमचा गळा पकडला होता आणि दुसऱ्या त्याला वाचवायला येणाऱ्यांना तो दुसऱ्या हाताने पंच मारत होता. समोरचं दृश्य पाहून योगिताला मात्र आता भीती वाटत होती. प्रवीण आता प्रचंड चिडला होता. आतापर्यंतचा मनात दाबून ठेवलेला सगळा राग तो आता प्रेमवर काढत होता. तो बेभान होऊन प्रेमला तुडवत होता. बोल पुन्हा पाहशील का योगिताकडे वाकड्या नजरेने? तो प्रेमला चा जबडा हातात पकडून त्याच्यावर नजर रोखून बोलत होता. त्याच्या चार मित्रांना पण त्यांना चांगलंच फोडून काढलं होतं. प्रेमला वाटत होतं तो एकटा आहे. माझ्या सहा पाच सहा मित्रांच्या पुढे याचा काही निभाव लागणार नाही आहे का?
या वीरभावातच तो प्रवीणला भिडला. पण त्याच्या दोन चार मित्रांनी तर केव्हाच धूम ठोकली होती. आता तेथे भावेश आणि अजून दोन दोघेच उरले होते. ते पण सध्या स्वतःच्या पायावर उभं राहण्याच्या पण अवस्थेत नव्हते. प्रेम आणि भावेश पण आता पळ काढायला बघत होते. पण प्रवीणने त्याला सोडले नाही. ताणून ताणून त्याच्या त्यांना पकडून तो हाणत होता. तो आता चांगलाच रागाने बेभान होऊन प्रेमवर तुटून पडला होता. प्रेम आता प्रतिकार करण्याच्या पण अवस्थेत राहिला नव्हता. तेवढ्यात पोलीस व्हॅन आली. इन्स्पेक्टर साहेब, पकडा यांना. ही अशी पिसाळलेली कुत्रे समाजासाठी घातक आहेत. अशा कुत्र्यांची खरी जागा तर लॉकअपमध्येच आहे. प्रवीण कपाळावरचा घाम पुसत म्हणाला. सरदेशमुख साहेब, तुम्ही कायदा हातात घ्यायला नको होता. इन्स्पेक्टर साहेब म्हणाले. साहेब, काय म्हणायचे आहे तुम्हाला? समोरून चार पाच जण चालून आले तर गप्प त्यांचा मार खात बसायचं का होतं मी? स्वतःचं संरक्षण करणं गुन्हा आहे का? आणि तुमचं पोलीस स्टेशन खातं हे सर्व जिकडच्या तिकडे झाल्यावर मग तुम्ही पंचनामा करायला येणार? प्रवीण चिडून म्हणाला. बरं ते जाऊ द्या, तुम्हाला रीतसर तक्रार नोंदवायला पोलीस चौकीत यावं लागेल. इन्स्पेक्टर साहेब म्हणाले. ओके, चला तुम्ही, यांना घेऊन मी येतो. म्हणत तो कारजवळ आला. दोन मिनिटे कारला पाठ टेकून त्याने एक दीर्घ सुस्कारा सोडला. अस्ताव्यस्त झालेले केस दोन्ही हातांनी मागे सारले. नंतर डोअर ओपन करून ड्रायव्हिंग सीटवर पाठीमागे सीट रेलून बसत त्याने अजून एक दीर्घ श्वास घेतला. इकडे पोलिसांनी भावेशसहित त्याच्या अजून एका साथीदाराला व्हॅनमध्ये टाकलं. योगिता मात्र अजूनही त्याच्याकडे पाहत होती. प्रवीण, तू ठीक आहेस ना? तो ती ओढणीने त्याच्या कपाळावरचा घाम टिपत म्हणाली. त्याने होकारार्थी मान डोलावली. हे हे घे पाणी पी. ती पाण्याची बॉटल त्याच्यासमोर धरत म्हणाली. माझं सगळ्यात मोठं टेन्शन कमी झालंय. आता संध्याकाळी दिल्लीला बिनधास्त मी जाऊ शकतो. तो पाण्याचा एक घोट घेत म्हणाला. योगी, आधी आपल्याला पोलीस स्टेशनला जावं लागेल. नंतर. त्याने पाण्याची बॉटल तिच्या हातात देऊन कार स्टार्ट केली. पोलीस स्टेशनला कशाला? ती घाबरून म्हणाली. त्या प्रेमच्या विरोधात तक्रार नोंदवायला लागेल ना? आणि योगी, तिकडे जे काही लोक प्रश्न विचारतील याची न घाबरता उत्तरं दे हां. प्रवीण, मला भीती वाटते रे, ते लोक उलटसुलट काहीतरी विचारणार नाहीत ना? ती घाबरून म्हणाली. जे काही खरं आहे तेच तर बोलायचं आहे. घाबरण्यासारखं काही विचारत नाहीत ते. आणि मी आहे ना. तो तिला समजवण्याच्या सुरात म्हणाला.
मी आहे ना हे त्याचे वाक्य नेहमीचे तिच्या मनाला उभारी देऊन जायचे. पण आज तो तिच्यापासून दूर जाणार होता. त्यामुळे तिचं मन जास्त अस्वस्थ झालं होतं. थोड्या वेळात दोघे पोलीस चौकीत पोचले. पोलिसांनी दोघांना काही जुबाबी प्रश्न विचारले आणि रीतसर तक्रार नोंदवून त्यांना जायला सांगितले. साहेब, यानं आतापर्यंत विनाकारण आम्हाला खूप त्रास दिलाय. याला कठोरात कठोर शिक्षा व्हायला हवी. योगिता प्रवीणवर एका जळजळीत कटाक्ष टाकत म्हणाली. तुमच्या नवऱ्याने आधीच त्याची सगळी हाडं खिळखिळी करून ठेवलीत. आता आणखीन आम्ही शिक्षा द्यायला गेलो तर त्याची हाडं गोळा करायला पण हात सापडणार नाहीत. इन्स्पेक्टर साहेब हवालदाराकडे पाहत हसत म्हणाले. साहेब, कोणीही आले तरी त्याची बेल करू नका. कारण मागच्या वेळी पण हा लगेच जामिनावर सुटला होता. प्रवीण म्हणाला. सरदेशमुख साहेब, आता पुढे काय करायचे ते आम्ही बघतो. तुम्ही बिनधास्त घरी जावा. इन्स्पेक्टर साहेब समजवण्याच्या सुरात म्हणाले. थोड्या वेळात त्यांची कार योगिताच्या घराजवळ आली. दोघेपण गाडीच्या बाहेर येऊन थोडं आडबाजूला उभे होते. योगी, आता माझं तुझ्या बाबतीत एक टेन्शन तरी कमी झालंय. प्रवीण म्हणाला. तरीही प्रणू, तू मला सोडून एवढ्या दूर दिल्लीला जाणार याचं मला खूप टेन्शन आलंय रे. प्रवीण, मी तुला खूप मिस करेन. तिला गहिवरून आले. योगी प्लीज, आपल्यासाठी जातोय ना मी शोना, तू स्वतःला त्रास करून घेणार नाहीस. मला वचन दे बघू. तो तिला जवळ घेत म्हणाला. नाही घेणार. हे बोलताना तिचा कंठ दाटून आला. योगी, जाऊ का आता मी? प्लीज प्रणू, जाऊ का? नको बोलूस. ती त्याच्या ओठावर बोट ठेवत म्हणाली. बरं, येऊ येऊ मी? तो तिचा चेहरा नजर समोर घेत म्हणाला. हम्म. ती हुस्कारा टाकत म्हणाली. प्रवीण, I love you. लवकरच ये म्हणत ती त्याला बिलगली. हो, पण तू जर का मला हसून निरोप देणार तर? तो तिचा चेहरा ओंजळीत घेऊन तिच्या कपाळावर ओठ टेकवत म्हणाला. त्याच्या ओलसर उबदार ओठांच्या स्पर्शाने तिच्या डोळ्यातून अश्रू ओघळले. तू नेहमीसारखं मला झोप येईपर्यंत माझ्याशी कॉलवर बोलायचा, समजलं ना? तरच. ती रडता रडता हसून म्हणाली. हम्म. तो पण भावूक झाला. बाय शोना. त्याच्याही डोळ्याच्या कडा ओल्या झाल्या. बाय. तिने भरल्या नेत्रांनी त्याला निरोप दिला. गाडी नजर आड होईपर्यंत ती पाठीमागून पाहत तिथेच उभी होती. हलकेच अश्रू ओघळून गालावर आले.
प्रवीण आईबाबांचा निरोप घेऊन दिल्लीला गेला. त्याची बिझनेस मीटिंग आटपून तो माधुरीच्या आईबाबांचा शोध घेणार होता. इकडे योगिता घरी येऊन फ्रेश होऊन बाहेर आली तशी बाबांनी तिच्यावर प्रश्नांची सरबत्ती सुरू केली. ते तिला दिवसभर कुठे गेली होती म्हणून विचारत होते. तिने खरं खरं उत्तर दिले. योगी, अगं त्या मोठ्या लोकांवर विश्वास ठेवून तू खूप मोठी चूक करतेस. त्यांनी त्यांच्या गरजेपुरता आपला वापर करून घेतलाय हे तुला कधी कळणार? बाबा तिला समजवण्याच्या सुरात बोलत होते. बाबा तुम्ही त्याला चुकीचं समजताय, असं काही नाही. प्रवीण सर्व ठीक करून मला लवकरच परत घेऊन जाईल. योगिता बाबांना पटवून देण्याचा प्रयत्न करत होती. योगी, तुझा तो मित्र मला काल पण भेटला होता. काय? कोण, प्रेम? योगिता म्हणाली. हां तोच, बाबा म्हणाले. बाबा प्लीज त्याच्या कुठल्याही बोलण्यावर विश्वास ठेवू नका. तो खूप वाईट मुलगा आहे. योगिता म्हणाली. का नको विश्वास ठेवू? योगी, अगं तुझा तो मित्र एवढा चांगला आहे आहे तरी तू का सारखी त्याला नाव ठेवतेस? भेटले तेव्हा माझी आपुलकीने चौकशी करतो. आजकाल थोरमोठ्यांना मान देणारी मुलं पाहायला तरी मिळतात का? तू काय त्याच्या विषयी गैरसमज मनात करून घेतेस मला माहीत नाही. पण भेटले तेव्हा तुझी प्रेमाने चौकशी करतो. आणि काल जो प्रस्ताव त्याने माझ्यासमोर ठेवला तो तर मला खूपच आवडला. बाबांच्या बोलण्यातून योगिताने ओळखले होते प्रेम म्हणजे प्रेम काल बाबांना भेटला होता. तो तिच्या बाबांना भेटले तेव्हा त्याच्याशी गोड गोड बोलत होता. त्यामुळे तो खूप संस्कारी आणि गुणी मुलगा आहे असे तिच्या बाबांचा समज झाला होता. आणि सध्यातरी ते त्याच्या मतावर ठाम होते. योगिता त्यांना परोपरी समजवण्यात होती. पण प्रेमच्या गोड गोड बोलण्याचा तिच्या बाबांवर मनावर चांगलाच परिणाम झाला होता. त्याच्या आत्ताच्या बोलण्यातून तर स्पष्ट जाणवत होते. पण आज त्या त्याचे प्रेम प्रेमला प्रवीणने कुत्र्यासारखे तोडून लॉकअपमध्ये टाकला आहे ते अजून बाबांना माहिती नव्हतं. आणि योगिताने पण बाबांना सांगायचे टाळले. तेच पुढे काय बोलतात ते ऐकून घेत होती. बाबा, कसला प्रस्ताव? काय म्हणत होता तो? योगिता तिच्या विचाराच्या तंदीतून बाहेर येत म्हणाली. योगी, तू ना आता त्या मोठ्या लोकांचा विचार मनातून काढून टाकावास. मला तरी असं वाटतं. बाबा तिला समजावण्याच्या सुरात म्हणाले. म्हणजे? योगिता न समजून म्हणाली.
योगी तुला आता स्पष्ट सांगतो. तुझा मित्र तो प्रेम तुझ्याशी आत्ताही या परिस्थितीत लग्न करायला तयार आहे. तुझं आधी लग्न झालं आहे तरीही त्याला प्रॉब्लेम नाही. तो मला म्हणाला, योगिताचा होकार असेल तर उद्या म्हटलं तर मी लग्न करायला तयार आहे. बाबा काय बोलताय तुम्ही हे? प्रवीण माझं प्रवीणसोबत लग्न झालं आहे तरीही तुम्ही असे कसे विचार करू शकता? योगिता बाबांचं बोलणं ऐकून चिडली. योगिता, त्या लग्नाला कोण मानत नाही. अगं तुमच्या लग्नाच्या विधीचे साधे फोटो तरी आहेत का? योगिताच्या बाबांना प्रेमने चांगलंच बडवलं होतं. प्रेमचीच बोलीभाषा ते आता बोलत होते हे योगिताच्या पण चांगलंच लक्षात आलं होतं. ती तो विषय टाळत म्हणाली, बाबा मला या विषयावर चर्चा करायची नाही. हे बोलून ती पटकन उठून आत आली. परमेश्वरा, प्रवीण माझी का एवढी काळजी करत होता ते आता माझ्या लक्षात आले. खरंच प्रवीण तू फक्त बाबांच्या त्या दिवसच्या बोलण्यावरून जाणवले पुढे काय होऊ शकतं. हा प्रेम किती नालायक हलकट आहे. पण आज माझ्या प्रणूने त्याची चांगलीच मस्ती उतरवली. चांगलीच त्याची हाडे खिळखिळी केली. कसली भारी फाईट करत होता प्रवीण. ते आठवून तिच्या चेहऱ्यावर स्मित पसरले. बरं झालं तो स्वतःहून आमच्यासमोर आला. त्याची आणि प्रवीणची आज भेट झाली नसती तर प्रवीण येईपर्यंत बाबांना पुढे करून त्याने तर माझं जीणं हराम केलं असतं. देवा, काय झालं असतं माझं. योगिता मनात विचार करत होती. प्रवीण तू जाता जाता पण येणाऱ्या खूप मोठ्या संकटातून माझी सुटका केलीस. ती बेडवर पालथी झोपून त्याच्या फोटोकडे पाहत बोलत होती. Pranu, I love you. I miss you राजा. त्याचा फोटो पाहता पाहता आज दिवसभर त्याच्यासोबत जगलेल्या त्या गोड क्षणांच्या आठवणीने ती लाजून लाल झाली. प्रवीण खूप खूप I I love you. ती त्याच्या फोटोवर ओठ टेकवत मनात म्हणाली. इकडे भावेश, प्रेम आणि त्याचा अजून एक साथीदार तिघेपण लॉकअपमध्ये विव्हळत पडले होते. प्रेम यार, लय हाणलं त्या प्रवीणनं. आणि तुझ्या या थोबाडाची तर बघ कशी वाट लावली त्याने. भावेश विव्हळत म्हणाला. साल्यांनो तुम्ही बांगड्या भरल्या होत्या ना? तुमच्यासारख्या फुकट लोकांना मी फुकट खायला घालून सोबत घेऊन फिरतो ना, तिथेच चुकलं माझं. तुम्हाला लाज वाटायला हवी होती थोडी तरीही हरामखोरांनो. त्याने एकट्यानेच आपल्या पाच सहा जणांना पाणी पाजले. प्रेम विव्हळत दातांवर दात घासत त्या दोघांकडे पाहून बोलत होता. प्रेम यार, मी तर विनाकारण अडकलो तुमच्या या लफड्यात. त्याचा तो तिसरा साथीदार म्हणाला. विनाकारण काय रे? खायला प्यायला पुढं आणि मार खायचं म्हणालं की मागं. साल्या त्याच्या दोन तोंडात बाजूला जाऊन विव्हळत पडला.
भावेश त्याच्यावर चिडून म्हणाला. त्यांचं एकमेकांना दुशून देणं सुरू होतं की तेवढ्यात दोन हवालदारांनी एका गुंडाला पकडून पकडून ते तिघे होते तिथेच आणून टाकलं. बाहेरून लॉक करून हवालदार निघून गेला. त्यानं आत आल्याबरोबर कोण्या बड्या असामीला फोन लावला होता. त्याच्या बोलण्यावरून त्याच्या फोनवरच्या बोलण्यावरून तो मोठ्या गँगचा लीडर वाटत होता. ते तिघे एका कोपऱ्यात बसून त्यांचं बोलणं ऐकत होते. इकडे प्रवीणची फ्लाईट दिल्लीला लँड झाली. रूमवर गेल्यावर कॉल करतो म्हणून त्याने योगिताला मेसेज केला. तिने पण आपलं जेवण वगैरे आटपून आईला थोडी कामात मदत करून थोड्या वेळाने रूममध्ये आली. ती बेडवर पडून अधीरतेने त्याच्या कॉलची वाट पाहत होती. तेवढ्यात तिचा मोबाईल वाजला तसा तिने अधीरतेने मोबाईल घेऊन कॉल रिसीव्ह केला. तसं प्रवीणला समोर पाहून तिच्या जीवात जीव आला. व्हिडिओ कॉलवर दोघेपण एकमेकांच्या डोळ्यात भरून पाहत होते. योगी, अशी पाहत राहणार आहेस का? बोल ना काहीतरी. प्रवीण, तू समोर येतोस तेव्हा शब्द पण मुके होतात. मग काय बोलणार? तू बोल ना, मी तुला ऐकते. अरे वा, एवढं छान बोलायला येतं तरी म्हणते शब्द मुके होतात. जेवलीस? तो समोरून म्हणाला. हो, आणि तू जेवलास का? हो, आत्ताच गडबडीत खाल्लंय आणि तुला आधी कॉल लावलाय. प्रवीण, काळजी घे रे आणि वेळेवर शांतपणे जेवत जा. हो गं, ते आत्ता जरा गडबड झाली. तुला कॉल करायचा होता ना? प्रवीण, तुला चांगलंच माहिती आहे तुला कॉल आल्याशिवाय मी झोपत नाही. मी निवांत जेवून मग कॉल करायचा ना? बरं आता त्या एकाच टॉपिकवर किती वेळ बोलणार आहेस? तो समोरून डोळे मिचकावत म्हणाला. मग तू बोल तुला कोणत्या टॉपिकवर बोलायचं आहे ते. तुला चांगलंच ठाऊक आहे मला कोणत्या टॉपिकवर बोलायला आवडतं. तो समोरून एक डोळा मिचकावत म्हणाला. प्रवीण, अरे मगाशी बाबा माझ्याशी बोलत होते. आता ही काय सांगण्यासारखी गोष्ट आहे का? तुझे बाबा तुझ्याशी बोलणारच ना. तो समोरून तिची मस्करी करत म्हणाला. पण ते कोणत्या विषयावर बोलत होते ते सांगितलं ना तर ते ऐकून पण तू पण शॉक होशील. योगिता म्हणाली. काय? कोणत्या विषयावर बोलत होते ते? प्रवीण सिरियस होत म्हणाला. त्यानंतर तिने तिच्या आणि बाबांच्या मध्ये झालेले बोलणं त्याला सांगितले. काय? ते सर्व ऐकून खरोखरच तो शॉक झाला. योगी, हे सर्व प्रेमने पढवलेलं आहे तुझ्या बाबांना. बरं झालं ना आज तो स्वतःहून माझ्यासमोर आला. नाहीतर मी परत येईपर्यंत त्या प्रेमने काय काय उद्योग वाढवून ठेवले असते काय माहिती. म्हणूनच तर मला तुझी खूप काळजी वाटत होती. पण आता तो काही करू शकत नाही.
तरीही तू काळजी घे. बाहेर कुठं गेलीस तर ध्रुवच्या सोबत घेतल्याशिवाय बाहेर पडू नकोस. मला अजूनही त्याचा भरवसा वाटत नाही. प्लीज जानू काळजी घे. तो तिला काळजीने बोलत होता. प्रणू एवढ्या दूर राहून पण किती काळजी करतोस रे माझी. ती भावूक होऊन म्हणाली. करायला पाहिजे बाबा, एकुलती एक बायको आहे ना माझी. तो समोरून डोळे मिचकावत तिला हसवण्यासाठी म्हणाला. बराच वेळ दोघे कॉलवर बोलत होते. शेवटी तिला झोप आल्यावर त्याने कॉल कट केला. दूर राहूनही दोघे मनाने अगदी एकमेकांजवळ होते. तो मात्र पुढचा विचार करत बराच वेळ जागा होता. आणि येणाऱ्या पुढील भागामध्ये काय होईल ते नक्की बघा.